मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या सोबत येत राहतील. तर आज कोरेगाव आदत दुसऱ्या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. भैया, काय बैलाचं नाव आहे?
कोडोलीकरांचा चित्तर.
चित्तर कोडोलीचा. आज कोणासोबत पळाला?
आज शंभूबर.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरली गाड्या. चांगली गाडी पळाली आज. किती मैदान झाले आतापर्यंत त्याची?
झाली की पाच सहा झाली.
पाच सहा झाली का?
सेमीला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, काय बैलाचं नाव?
सिंगम.
सिंगम. कुठल्या गावचा आहे?
गंगोतीचा बैल आहे.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
आठव्यात गटपास. आज कोणासोबत पळाला ते?
ती बुलढाण्याचा वासरू होतं.
अठराव्यात, अठराव्यात.
हो, बुलढाण्याचा वासरू होतं दुसरा.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
भैया, कुठल्या गावचा बैल?
गंगोतीचा.
काय नाव त्याचं?
लैरा.
होय, बैल देखना आहे.
हो.
आज कोणासोबत पळाला हो?
आज मुरुमचा खोंड होता.
आज 17व्यात गट पास झालाय.
हा.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गुरसाळे कोकराळेकरांचा गजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कुणासोबत दादा पळाला हो गजा?
खेड नांदऱ्याचा सर्जा.
होय.
खेड नांदगिरीचा.
खेड नांदगिरीचा का?
सर्जा, हा.
हा, चांगली गाडी पाहिली असं ना गजा.
एक नंबर केलेला तसं.
हा.
तोच पायरा आहे आज.
तोच पायरा आहे ना? गाडी चांगली पळती ती का हो?
हो, एक नंबर.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
काढलाय.
भैया, बैलाच नाव काय?
पुष्पराज.
पुष्पराज. पुष्पराज कुठल्या गावचं हो?
बुगाव मधला आहे.
भुगाव.
हा, मुळशी.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा.
आज कुठलं नियोजन होतं पायऱ्याचं?
जादू होता आपला.
होय.
आमच्या इथल्याच आहे, मारण्यावाडीतला.
होय.
इथं आपण इकडे असतो खाली.
ही सगळी गँग आली का काय सांग? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा.
धन्यवाद.
दादा, कुठल्या गावचा बैल?
गोडशेवाडी.
गोडशेवाडी.
सचिन चव्हाण.
विसाव्यात गट पास झाला सेमीसाठी पात्र. आज कोणासोबत पळाला हो?
आज घरचीच गाडी होती, रायबा.
होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. मी दिसलं पाहिजे इथं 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 करतो टेम्पो पशी. इकडून कर की भैया, समोर ना. होय का हो? आलाय होय. हा, कधी बघितलं मी? कॅमेरा ऑफ करा का तुमच्याकडेच. भैया, बैलाच नाव काय हो आपल्या?
या बैलाचं नाव महाराष्ट्र केसरी पिंट्या.
महाराष्ट्र केसरी पिंट्या. कुठल्या गावचा?
जोशी रानवडीतला बैल आहे.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कोणासोबत पळाला तो?
आज ते पांडेकरांच्या सोन्यावर.
होय, सेमीला पात्र ठरला आज तुम्ही एवढे जण आहे त्याच्यासोबत. हा, शुभेच्छा तुम्हाला सगळ्याच ना.
धन्यवाद.
भैया वासराच नाव काय हो?
सोन्या.
सोन्या. सोन्या कुठल्या गावचा हो?
पांडे वाई.
होय. आज कोणासोबत पळाला तो?
आज तो अनवडीतल्या पिंट्या सोबत.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलंय वासरू. आज किती मैदान झाले आतापर्यंत त्याची?
9 मैदानं झाली, त्यातली 8 मैदानं गटपास आहे. कोरेगावला 3 मैदानं गटपास आहे.
होय. मग वासरू नाव करणार तुमचा.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कनेर खेडकरांचा पाखऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. दादा आज कोणासोबत पाखऱ्या पळाला हो?
श्याम.
हा, होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठलं गाव? बुध. विठ्ठल ड्रायव्हरांच्या गावचं होय. हा, बायलाच नाव काय आपल्या? तुफानात सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कोणासोबत पळाला हो?
उमरजकरांचा पिस्टन.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा बाया कुठल्या गावचा बैल आहे? उमरज. आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा? काय नाव आहे त्याचं? पिस्टन. आज कोणासोबत पळाला?
बुच्चा तुफान.
होय. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठल्या गावचा हो बैल?
तोंडलेच आहे, विशाल ड्रायव्हर तोंडले म्हणून आहे.
होय. काय नाव त्याचं आपल्या बैलाचं?
मल्हार.
मल्हार.
मल्हार नाव आहे बैलाचं.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय तो हा?
हा.
आज कोणासोबत पळाला हो?
इथलाच आहे कमिटीचे कोरेगावचं करण माने म्हणून त्यांचा सूर्य आहे.
हा.
आज पहिल्याच मैदान, पहिल्या मैदानात वासराने गट पास केलाय आपल्या बैलाबरोबर.
होय.
हा.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय हो बैलाचं नाव?
देवा साबळवाडीचा.
साबळेवाडीचा देवा. आज कोणासोबत होतं नियोजन?
तो माळवाडीचा चंद्र बैल म्हणून आहे, नाना कापशांचा.
होय. आज कशी गाडी कशी पाहिली आज मग?
एक नंबर गाडी पळाली.
कारण सेमीसाठी पात्र ठरली आज गाड्या.
हो.
किती मैदान झाली हो बैलाची?
बायला किती झाले असतील की एक 20.
होय. गुलाल किती झालं त्याचं?
गुलाल झाले की 4.
होय. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणीकरांचा स्वस्तिक पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज कोणासोबत पळाला हो स्वस्तिक?
वाघेरीचा श्रीजराव.
वाघेरी सर्जेराव.
वाटवडीकरांचा.
मग आज चांगला पायरा आहे ना?
हा.
चांगली गाडी पळाली असेल आज.
चांगली पळाली गाडी.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया वासराचं नाव काय आपल्या?
पाटील.
पाटील आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत पळाला हो पाटील?
काय मास्पर.
तो मास का? कुसूरचा मास. आज हीच गाडी पळाली हा? कशी आज गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पडली, 4-5 टांगीन सुट्टी लागली.
होय.
पहिल्याच गटात पळाली. हो.
पहिल्या गटात ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वया काय नाव वासराचं?
वासरात नाव मोर्या.
मोर्या.
कचरेवाडीचा.
मोर्या होय. मोर्या आज गटपास झालाय सेमीसाठी पात्र. आज कुणासोबत पळाला तो?
हो, तिरवडीचा.
होय.
अर्जुन.
चांगली गाडी पळाली ना? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. माझ्या कुठल्या गावचा बैल?
जळगाव. काय नाव काय त्याचं?
शंभू.
शंभू. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला तो?
माळशिरसच्या बदाम.
होय. आज एवढी सगळी जण आलाय. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा कुठलं गाव?
सासरेगाव.
सासुर्वे. वासराने गट पास केलाय आज. काय वासराचं नाव काय?
अंजीर.
अंजीर. आज कोणासोबत पळाला हो?
हा लिमज्या बरोबर पळाला. घरचा.
निमजा हा तुमचाच आहे का?
घरचा साज पळाला.
घरचा साज चांगली आहे आज गोष्ट. घरचा साज पळणं महत्वाचं आजच्या काळात. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. पहिलवान कुठल्या गावचं?
आंधळी.
आंधळी.
हा.
आंधळी आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
काय नाव आपल्या बैलाचं?
सुलतान.
सुलतान. आंधळीकरांचा सुलतान होय.
हा.
आज कोणासोबत पळाला?
आज ही कोरेगाव पळशीकरांचा भल्या.
होय.
हा.
आज कशी गाडी पहिलवान पळाली?
सुंदर पाहिलं.
सुंदर पळाली ना. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
Thank you.
भैया काय आपल्या बैलाचं नाव?
सुदाम.
सुदाम. सुदाम सुदाम आज गट पास केलाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. कुणासोबत आज पळाला तू?
काका ड्रायव्हरांचा शंभू म्हणून वासरू आहे, त्याच्याकडे आज वासरू.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. या वासरासोबत पळाला का इंजान?
हा, या वासरासोबत पळाला.
याचं काय नाव म्हणलं?
याचं लाडक्या 5756.
लाडक्या. लाडक्या कुठल्या गावचा आहे?
अपशिंगे.
होय. सेमीसाठी शुभेच्छा.
Thank you.
भैया बैलाच नाव काय?
बैलाचं नाव इंजान.
इंजान. इंजान कोणत्या गावचं?
Apshinge, Nanded city. Sanvi Nikhil Pawar, Nanded city.
होय.
आणि अमोल पैलवान अपशिंगे.
मग आज कोणासोबत पळाला तो?
आज आपशिंगचाच बैल आहे.
हा.
लाडके 5756.
होय.
हो, घरची गाडी पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. भैया बैलाच नाव काय आपल्या?
माद्या.
महाद्या आज गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला? कुठल्या बैलासोबत पळाला आज?
वडूजचा बैल.
वडूजचा बैल आहे का?
मथुर म्हणून नाव आहे त्याचं.
होय. आज खुश दिसतोय तुम्ही. हा? किती किती आता मैदान झाले आतापर्यंत?
दोन, दुसरं गटपास.
दुसरं गट पाच आहे.
दुसऱ्याच मैदानात गट पास केला.
होय. मग आज आनंद आहे ना?
माणसं पायरा पैसे घेतात लय.
होय. पायऱ्याचा गोळ होत.
हो, तेवढा पायरा.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा काय हो बैलाचं नाव?
चंदर.
चंदर. चंदर कुठल्या गावचा?
माळवाडी.
माळवाडी.
संग्रामभाई कापसे.
आज सेमीसाठी पात्र ठरला की चंदर, हा?
हो, चांगली गाडी पळाली.
कुणासोबत?
देवासंग पळाला.
होय.
हो.
किती झाली हो आतापर्यंत त्याची मैदान?
भरपूर झाली माहिती तसं, गुलाला भरपूर घेतले तसं.
होय.
हो, चांगल्या पद्धतीनं बैल पळतो असं.
होय.
एक नंबर मध्ये पळतो बैल आपला.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला बा.
धन्यवाद.
दादा कुठल्या गावचा बैल हो?
नांदेड खेडचा.
नांदेड खेड. काय नाव काय बैलाच आपल्या?
हो, सरजा.
सरजा. आज कुणा संग पळाला हो?
कोकराचा गजा.
कोकराचा गजा. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सोन्या कोणासोबत पळाला हो?
आज कोरेगावकरांचं माहिती आहे.
होय.
आदत किंग.
होय. आज कशी गाडी कशी पळाली आज?
गाडी खुल्ली पडली, 4 नंबर तासावर पडली गाडी. सोमा ड्रायव्हरचा तडचा.
होय होय.
एक नंबर पडली गाडी.
शुभेच्छा सेमीसाठी हा.
धन्यवाद.
बाया, कुठल्या गावचा बैल आहे हो? वाणेवाडी. काय नाव हो त्याचं? बादल. बादल आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कुणासोबत पळाला तो?
भरत.
होय. कुठल्या गावचा भरत?
परतगाव.
भरत मध्ये.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कशी गाडी कशी पळाली आज?
चांगली पळाली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
एप्रिल मध्ये पळाली गाडी.
होय. मित्रांनो, अंधारवाडीकरांचा महाराज पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भैया कोणासंग पळाला तो?
आज ट्रॅक्टर बरोबर आहे.
ट्रॅक्टर सातारा रोडचा.
सातारा रोड.
आज कसं नियोजन पाहिलं केलेलं? गाडी चांगली पाहिली ना आज?
हो, एक नंबर पाहिजे.
होय. महाराज आता तुमचं नाव करतोय सगळीकडे. त्या दिवशी खरसुंडीत पण केला ना नंबर.
रोमन बरोबर एक नंबर गेला.
रोमन बरं. महाराज म्हणजे तुमचं नाव करतोय.
5 टू व्हीलर आहे.
5 टू व्हीलर घेतले ना आतापर्यंत. सेमीसाठी पात्र ठरलं. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय हो बैलाच नाव तुमचं?
पहिलवान.
पहिलवान. पहिलवान आज 16व्या गटात गट पास केलाय.
हो, गट पास केला.
सेमीसाठी पात्र ठरलाय.
सेमीसाठी पात्र झाला.
आज कुणासोबत पळाला पहिलवान?
आज आमचे पाहुणेच आहेत.
हा.
निखिल शिंदे.
हा.
तातावड्यांचे.
हा.
वासरू बी चांगलं पळतं बरं का.
होय.
3-4 मैदानमध्ये 3 गट पास झाले आणि एका मैदानात बकासूर पळला.
हा. हा.
ती 2 नंबरला गाडी उतरली त्यावेळेस.
मग चांगली गाडी पळते तुमच्या.
घरचीच गाडी आमची.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा, कुठल्या गावचा आहे तुम्ही? हा, तातोडा.
ताथवडा.
वासराच नाव काय हो?
घरी सोन्या म्हणतात, नाव आल्यावर मैदान.
सोन्या. होय. वासरू किती महिन्याचा आहे हो हे?
13 पूर्ण केलं, 14 चालू आहे.
13. मग आता किती मैदान त्याचं आहे?
आता चौथं मैदान आहे, 3 मैदान गट पास आहे.
हा
पहिलेच मैदान फक्त फेल गेले, बकासूर लागला गटाला त्यामुळे.
हा. मग वासरू तुमचं नाव करणार पुढं, कारण 13 महिन्यात वासरू गट पास करते काय म्हणलं. मग आज कुणासोबत पळाले ते?
आपलं पैलवान म्हणून बैल आहे, सोनख्याचा पैलवान म्हणून.
हा. होय. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. वासरू नाव करेल तुमचं. हा.
पैलवान बैल यांच्याकडेच असतो.
होय, चालतंय. शुभेच्छा. बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
फरतरवाडीचा बैल.
फडतरवाडी. काय नाव हो त्याचं?
अठावजी.
छोटा वजीर. आज सेवेसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला होतो?
खडकीकरांच्या सोन्यासोबत.
होय. आज सुंदर गाडी पळाली ना?
बैल परवाच आणलाय मुंबईवरनं.
हा.
11 बिनजोड लगातार न हरता केलेली.
सलग 11 बिनजोड.
म्हणजे नाव तुमचं करणार हा?
तळोजा मजकूरचा बुऱ्या 003 आणि पेटालीचा छोटा वजीर.
हा. हा.
एकही बिनजोड पडली नाही अजून.
शुभेच्छा सेवेसाठी तुम्हाला. बाबा, कुठल्या गावात आलाय?
खडकी.
तडकी. बैलाचं नाव काय आपल्या? सोन्या. सोन्या आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कुणासोबत पळाला होतो? काय वासराचं नाव काय? वजीर.
वजीर.
होय, शुभेच्छा सेवेसाठी तुम्हाला. बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
चिलेवाडीचा.
चिलेवाडी. काय हो नाव त्याचं?
दौलत.
दौलत.
आप्पा पैलवान, कैलासवासी आप्पा पैलवान आणि रामदास जाधव आणि शशी पैलवान चिलेवाडी यांचा दौलत.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा?
हा.
आज कोणासोबत पळाला तू?
माझा विसापूरचा दुसरा खोंड होता.
हा, सेमीला शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय बैलाच नाव?
बैलाचं नाव सागर.
सागर. सागर आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळाला हो?
आज नितीन बुदावले आवारवाडी बरोबर पळाला.
आवारवाडी. होय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. सोनावडीकराचा रोमन पण सेमीसाठी पात्र ठरलाय मित्रांनो.
हॅलो.
भैया, कुठलं गाव?
मसुबाडी, बारामती.
वासराचं नाव आपल्या?
शिवा.
शिवा सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कोणासोबत नियोजन होतं?
रोमन बरोबर होतं.
होय.
सोनवडी.
होय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, जॉन्ट्या 50-50 पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. जॉन्ट्या पुढे काय नाव आहे त्याचं?
अंजीर.
अंजीर. आज अंजीर सेमीसाठी पात्र ठरलंय हा? की तो मैदान आहे हो त्याचं?
तिसरं.
तिसरं. आता किती गट पास केले तरी तीन मैदानात?
तिन्ही गट पास केले.
होय, मग चांगलं वासरू पळतंय. आज कुणासोबत होता पायरा?
आज बिरजा, निगडीचा बिरजा.
होय, चांगली पाहिली गाडी आज. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.